अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची आढावा बैठक आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेमध्ये आणि जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वात रविवारी राजमाळमध्ये संपन्न झाली आहे. यावेळी आगामी होणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात तसंच जिल्हा नियोजन योजनेतनं विकास कामांच्या विषयी मार्गदर्शन करताना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी निवडणुकीला सामोरं जाताना संघटना वाढीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचं आवाहन केलंय. तसंच मानसी दळवी यांना जिल्हा परिषद अध्यक्ष करून जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवायचा असल्याचं सांगत जिल्ह्यामध्ये राजकीय समीकरणं बदलत आहेत. महायुतीतील पाली नगरपालिकेची निवडणूक होऊन भाजपचा नगराध्यक्ष झाला. आता होणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद सदस्य दहा, पंचायत समिती सदस्य वीस आणि दोन नगरपालिका आपल्याला निवडून आणून शिवसेनेचा भगवा फडकवायचा असल्यानं महायुतीच्या घटक पक्षानं शिवसेनेला सहकार्य करावं, अन्यथा शिवसेना स्टाईलनं विचार केला जाईल, असा इशारा जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी बोलताना दिलाय. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ह्या मानसी दळवी असतील असं सांगितलंय. तर आर सी एफ आंदोलन आणि पक्षाचं धोरण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे. रोह्यातील इतर पक्षातील नेते पक्षप्रवेश करतात, काही करणार आहेत. चाळीस वर्षांचे प्रश्न आपण सोडवले आहेत. येणाऱ्या निवडणुकीसाठी सज्ज झाले पाहिजे. आम्ही राजकीय सामाजिक आंदोलन आता तीव्र करणार असल्याचंही सांगितलं.
आतून जी काय प्लॅनिंग करतात त्यासाठी आपण सर्व कार्यकर्त्यांनी ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका या महत्वाच्या आहेत. कारण ही जिल्हा परिषद निवडणूक आपल्याला जिंकायची आहे, कारण त्या जिल्हा परिषद आपला शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे. ही जिल्हा परिषद निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या लोकसभा आणि येणाऱ्या विधानसभेच्या पुन्हा निवडणुका असतील, त्यासाठी जिल्हा परिषद आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यामुळे आपण या विधानसभा मतदारसंघामध्ये असलेल्या दहा जिल्हा परिषद, वीस पंचायत समिती आणि दोन नगरपालिका ह्या आपल्याला ताब्यात घ्यायच्या आहेत. त्यासाठी शेठ जे कोण इच्छुक असतील त्यांनी त्यांची तुम्ही गुप्त मिटिंग घ्या. त्यांना जसा छोटम शेटनी शापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, मापगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आयुष्य आयुष्यमान योजना जी आरोग्याची चालू केली.
मूलभूत गरजा आहेत, मग ती लाईट असेल पायाखाली, त्याचबरोबर पाणी असेल, रस्ते असतील, ह्या जिल्हा परिषद माध्यमातून अगदी प्रत्येक गोष्ट घरापर्यंत जाणारी अगदी गोष्ट मिळणार आहे. त्या त्यासाठी मानसीताई दळवी असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा केंद्र सरकार राज्य सरकारचा निधी येतो जिल्हा परिषदेकडे आणि त्यानंतर तो पंचायत समितीकडे तो दिला जातो आणि मग त्याच्यावरती बी डी ओ हा काम पाहतो. एकदम बारक्या बारक्या घटकापर्यंत पोचायचं जर असेल ना तर ती गोष्ट पंचायत समिती पंचायत समिती आज जर समजा सात मतदारसंघ असतील तर चौदा पंचायत समितीचे मेंबर्स असू शकतात.
आपल्याला ह्या वेळेला पंचायत समिती ज्यांच्याकडे गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष पंचायत समितीचा ज्यांनी कामकाज बघितलं ना, ते आपल्याकडे पाहिजे गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला समाज कल्याण विभागाचं जर एखादा अपंगाचा जर एखादा पायाचा असेल किंवा सायकल असेल किंवा त्याला लागणारी म्हणजे चालणारी सायकल असेल, ती देताना देखील पंचायत समिती त्याचा वाटप करते. म्हणून आपल्याला पंचायत समिती पंचेचाळीस वर्षाची कारकीर्द मोडायची आपल्याला आपल्याला एक चुकी उतरायलाच पाहिजे आणि त्याच्याशिवाय प्रत्येक ग्राउंड लेवलला काम करणं अत्यंत गरजेचं आहे. जास्त काही बोलणार नाही. पुन्हा एकदा व्यासपीठाच्या वतीने आजच्या आढावा बैठकी.
ही माझ्या प्रमुख कार्यकर्ते पदाची मीटिंग आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, प्रदेश नेते असतील, यांनी दिलेला संदेश माझ्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत या येणाऱ्या निवडणुका असेल किंवा पक्षाचा आदेश असेल तो व्यवस्थितरित्या पोहोचला पाहिजे. आणि जी परिस्थिती आता आपल्याकडे उद्भवलेली आहे राजकीय दृष्ट्या, तिचा एकंदर अभ्यास आपण व्हॉट्सअपवर सगळ्या गोष्टी बघतो, किती कोण अपडेट असतं, कोण काय कमेंट्स पास करतं का कोण काय उत्तर देतं, या सगळ्या बघत असतो. पण काळजी करायची गरज नाही आहे. सगळ्यात मोठा पक्ष आपला पक्ष आहे जिल्ह्यामधला, तेव्हा आपलीच ताकद जास्त आहे. तर आपलं जे म्हणणं आहे की जिल्हा परिषद अध्यक्षपद आपल्याला मिळालं पाहिजे, ते शंभर टक्के मिळालं पाहिजे. त्यासाठी काही करायला तरी चालेल. तसं मी प्रयोगशील म्हणजे जसे शेतकरी प्रयोगशील असतात, या वर्षी हे पेरलं तर किती त्याचं हे प्रोडक्शन जास्त निघेल, तसं आता अभ्यास माझा परिपूर्ण झाला आहे. आतापर्यंत या सगळ्या ह्याच्यामध्ये मी परिपूर्ण अभ्यास करून आहे. तर माझ्या चेहऱ्याचा तुम्ही काय अभ्यास करू नका, माझा चेहरा दिसतो असा अजिबात नसतो, तेव्हा तुम्ही काय अभ्यास करू शकत नाही. तुमचा चेहऱ्याचा अभ्यास मी करणारा एक परिपूर्ण कार्यकर्ता आहे, तेव्हाच मी आमदार झालो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मनात कळत नकळत तुम्हाला रुजू द्या असं माझं व्यक्तिमत आहे. काही काहींना बोलता येत नाही किंवा मला काही काहींशी बोलता येत नाही असंही होतं, काही गोष्टी नीटशा सांगता येत नाही आहे. पण तुम्हाला आजच्या माझ्या चर्चेवरून लक्षात आलं असेल की मला नक्की काय बोलायचं आहे. त्याच्यामुळे येणारी निवडणूक आमच्यापेक्षा तुमच्या आसपासची लढाई आहे आणि ती लढण्यासाठी तुम्ही खरंच सज्ज राहा. आणि खऱ्या अर्थाने आज काय तिथे शेका पक्षाचा झेंडा नाही आहे जिल्हा परिषदेवरती, आज प्रशासक आहे, पण शिवसेनेचा भगवा ज्यांना लागेल यामध्ये थोडे शंका घेण्याचं कारण नाही आहे. कारण भरत शेठचं, भरत शेठ आज मंत्री आहेत, महाराष्ट्रातलं त्यांचं काम, आपल्या जिल्ह्यातलं काम, चार टर्मचे ते आमदार मंत्री आहेत, महेंद्र थोडे आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांची पद्धत कामासोबत चांगली आहे. आणि म्हणून विरोधकांमध्ये महायुतीतल्याच विरोधकांना आपले जे आहेत त्यांना एक पोस्ट उठला, बाबा हे सगळं गणित बिघडवलं पाहिजे. पण हे काय गणित बिघडवण्यासारखं नक्की नाही आहे. आम्ही तेवढेच तर्फे आहोत. आणि आम्ही छोटमशेठ मी असेल, राजा असेल, आम्ही बावन्न पत्ते बरोबर ओळखतो, त्याच्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे जॉकर कुठे लावायचा आहे हे वेळीच लावणार आणि शंभर टक्के या जिल्हा परिषदवरती भगवा फडकवणार हे अभिवचन या ठिकाणी देतो. आणि म्हणून आता जे काही मी आपल्याला सांगितलं त्याची रणनीती दोन्ही तिन्ही तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील.
शेवटी कसं आहे, आज मीटिंगमध्ये नाव घोषित केलं ही कार्यकर्त्यांची माझ्या इच्छा आणि मानसिकता आहे. पण त्याला कारण म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आता मागच्या जिल्हा परिषदेच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीनं मी काम केलं, एक महिला गटनेती शिवसेनेची आणि महिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि पक्षप्रतोद ही शिवसेनेच्या आमच्या पक्षाकडून माझ्याकडे एक जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी पार पाडत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी प्रत्येक खातेनिहाय हा निधी शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, अनेक विकास कामं केली. म्हणजे अपंग कल्याण असो, महिला बाल कल्याण कमिटीमध्ये सुद्धा मी स्वतः का सदस्य होते, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा मी सदस्य होते. आमची भूमिका ही विरोधातली होती, कारण विरोधी पक्षनेतेपद हे शिवसेनेला मिळालेलं आणि सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकाप हे जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत होते, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. पण आम्ही विरोधातली भूमिका बजावत असताना प्रामाणिकपणे या मतदारसंघाचं नेतृत्व करताना संपूर्ण जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि शेवटी कसं आहे, आता ही कार्यकर्त्यांची मागणी आहे, पण शेवटी पक्षादेश आहे.